दोन ग्रहांचं मिलन हा ज्योतिषशास्त्रामध्ये एक अद्भुत असा योग मानला जातो. आता लवकरच सूर्य आणि शनी हे दोन ग्रह एकत्र येणार आहेत आणि लवकरच या दोन ग्रहांचं कुंभ राशीमध्ये मिलन होणार आहे. सूर्याला ग्रहांचा राजा म्हटलं जातं, तर शनी या ग्रहाला न्यायदेवता म्हणतात. शिवाय शनीला सूर्यदेवांचा पुत्रही मानलं जातं. हे दोन्ही ग्रह तब्बल 30 वर्षांनी एकत्र येणार आहेत. अशी घटना ज्योतिषशास्त्रामध्ये फारच दुर्मिळ आणि महत्त्वाची मानली जाते. या दोन ग्रहांच्या एकत्र येण्याने सर्वच्या सर्व म्हणजेच 12 राशींवर कमी अधिक प्रमाणात परिणाम होईल. काही राशींसाठी हा परिणाम सकारात्मक असू शकेल, तर काही राशींसाठी या दोन ग्रहांचं एकत्र येणं नकारात्मक असू शकेल. शनी हा कुंभ राशीमध्ये आधीपासूनच उपस्थित आहे, तर येत्या फेब्रुवारी महिन्यात सूर्य देखील याच राशीमध्ये प्रवेश करणार आहे. या दोन मोठ्या आणि महत्त्वाच्या ग्रहांच्या युतीचा कोणत्या राशींना फायदा होईल ते आता आपण पाहणार आहोत. सूर्य आणि शनीच्या युतीमुळे मेष राशीच्या लोकांना प्रचंड सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. या काळामध्ये मेष राशीच्या लोकांना नशिबाची इतकी साथ मिळेल की तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी होऊ शकाल. त्याचप्रमाणे या दोन ग्रहांच्या प्रभावामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होण्याचे सुद्धा योग येतील. यापूर्वी तुमची अडलेली कामे आता सुरळीतपणे पूर्ण होऊ शकतील. तुमच्या घरामध्ये एखादे मंगल कार्य होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मेष राशीच्या लोकांना सूर्याबरोबरच बुध आणि शुक्र हे सुद्धा अनुकूल आहेत. त्यामुळे या राशीच्या लोकांना अनेक मार्गांनी उत्तम अर्थप्राप्ती होऊ शकते. त्याचबरोबर या दोन ग्रहांचा प्रभाव तुम्हाला नवीन कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा चांगले यश देऊ शकेल. सामाजिक कार्यामध्ये तुमचा भाग किंवा सहभाग आता वाढीस लागेल आणि तुमच्या आरोग्यामध्ये या काळामध्ये उत्तम सुधारणा होऊ शकेल. सूर्य आणि शनीची कृपा मेष राशीबरोबरच मिथुन राशीवर सुद्धा होऊ शकेल. या राशीच्या लोकांना करिअर आणि व्यवसायामध्ये प्रचंड चांगले यश मिळू शकेल. कामानिमित्त आपल्याला प्रवास करावा लागेल आणि हा प्रवास आपल्याला लाभदायक ठरेल. मिथुन राशीच्या लोकांची देखील या काळामध्ये आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. विद्यार्थ्यांचं या काळात अभ्यासामध्ये मन लागू शकेल. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तम यश मिळण्याची शक्यता राहू शकेल. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या लोकांच्या कुंडलीमध्ये मेषेचा गुरु लाभस्थानी आणि शुभ योगामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला इतरांकडून उत्तम असा मान सन्मान देखील मिळू शकतो. या काळामध्ये बुध आणि शुक्र प्रसन्न असल्याने आपल्याला भरभरून लाभ देऊ शकतील. तुमच्या तब्येतीच्या संदर्भातील सर्व तक्रारी आता दूर होऊ शकतील. मिथुन राशीच्या महिलांना हा काळ चांगला असेल. तुम्हाला उत्तम कौटुंबिक सौख्य मिळू शकेल. शनी आणि सूर्याच्या युतीचा तूळ राशीच्या लोकांना सुद्धा उत्तम लाभ मिळेल. तूळ राशीच्या लोकांच्या कुटुंबातील वातावरण अतिशय आनंदाचं असेल. कुटुंबातील इतर सदस्यांच्या मदतीने तुम्ही तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण करू शकाल. या राशीच्या लोकांना मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील. शिवाय तूळ राशीच्या लोकांच्या आरोग्यविषयक सर्व समस्या संपुष्टात येतील. या राशीच्या लोकांनी यापूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून त्यांना उत्तम नफा मिळू शकेल. जमीन, मालमत्ता किंवा गाडी इत्यादी मोठ्या गोष्टी तुम्ही या काळामध्ये खरेदी करू शकता. शिवाय तूळ राशीच्या लोकांना प्रत्येक कामामध्ये आता यश मिळू शकेल. या कालावधीत तुम्हाला जुने मित्र भेटतील आणि त्यांच्या सहवासात तुमचा वेळ मजेत जाईल. तूळ राशीच्या लोकांना शनी आणि सूर्याच्या युतीमुळे समाजामध्ये प्रतिष्ठा मिळेल आणि मान सन्मानामध्ये चांगली वाढ होईल.